DNA news Nashik, शोध सत्याचा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात देखील मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आजही बघायला मिळतात. गुरुवारी बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती राज्यासह देशभरात पार पडली. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये शिवसेना युवक मित्र मंडळ आणि शिवसेना भद्रकाली शाखेतर्फे बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्तानं तब्बल 11,000 लाडू वाटप करत 1100 भगवे फुगे आकाशात सोडून बाळासाहेब ठाकरे यांना अनोख्या पद्धतीनं मानवंदना देण्यात आली. माजी महापौर विनायक पांडे यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या शालिमार परिसरात बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते सुनील बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, उपजिल्हा प्रमुख DG Suryavanshi, Sachin Marathe, Mahesh Badve, Dilip More, Sanjay Chavan, Yatin Wagh, Balasaheb Kokane, Ruturaj Pande, Rahul Tajanpure यांसह शिवसेनेचे विविध पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवा सेनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.